दादागिरी करतो काय भाषा वापरतो काल तुम्ही टीव्हीवर वर आणि सोशल मीडियावर पाहिलेला आहे एका गावामध्ये एक शेतकरी त्यांना त्याची अवकाश काढण्याचं काम कारण तारण सावंत यांनी केलेलं आहे मला या ठिकाणी सांगायचंय अरे बाबा तानाजी सावंत तुझ्या अवकाळी काय शेतकऱ्यांचे उसाचा काका मारून शेतकऱ्यांचे पैसे शे आणून त्या ठिकाणी तू रोज पैसे कमवतो ही तुझी अवकात आहे अम्ब्युलन्स घोटाळा सहा हजार करण्याची तुझी अवघात आहे आरोग्य खात्यामध्ये दोन हजार कोटीची घोटाळा करण्याची तुझी अवकात आहे अडीचशे कोटीच कंट्रॅक्टी कामगाराचा घोटाळा करण्याची तुझी अवकात आहे ह्या शेतकऱ्यांनी तुला गेल्या मतदान केलं होतं आणि त्याची तू काढतो ह्या निवडणुकीमध्ये हे शेतकरी तुझ्या अवकाश हो काढल्याशिवाय राहणार नाही हे मी तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो